गुरुवर्य चंदनजी कांबळे यांचे बंधू, सुंदर ढोलकी वादक. क्या बात! होऊ दे धिंगाणा. आहा. वा वा. आहा. बर. नेत्राव. अगं हो, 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 हो. नेत्राव, मागे देखो मागे. ओ हो. 2 मिनिटं, 2च मिनिटं. अहा. क्या बात है ढोलिया! ओढ. वा वा.
वा. आली अरमाळ्याची झुळक वारा, लागलं वाही लागा. आली अरमाळ्याची झुळक वारा, लागलं वाही लागा. ओ ताई, सोडा तिला रस्ता यायला ग, येडू आली पान खायला. सोडा तिला रस्ता यायला ग, येडू आली पान खायला ग.
सोडा तिला रस्ता यायला ग, येडू आली पान खायला ग. सोडा तिला रस्ता यायला ग, येडू आली पान खायला ग.
आली अरमाळ्याची झुळक वार लागलं वाहिला ग. आली अरमाळ्याची झुळक वार लागलं वाहिला ग. सोडा तिला रस्ता यायला ग, येडू आली पान खायला. सोडा तिला रस्ता यायला ग, येडू आली पान खायला ग.
सोडा तिला रस्ता यायला ग, येडू आली पान खायला ग. सोडा तिला रस्ता यायला ग, येडू आली पान खायला ग.
चलो हो. ओहो. ओहो. अंतकरणापासून येडू गात तुझं गाणं, तुझ्या छायेखाली कांड माझ्या दुःखाचं ग पान.
तुझ्या छायेखाली कांड माझ्या दुःखाचं हे पान. तुझ्या छायेखाली कांड माझ्या दुःखाचं हे पान.
आयुष्यभर गातो येडू तुझं गाणं, तुझ्या छायेखाली कांड माझ्या दुःखाचं ग पान.
तुझ्या छायेखाली कांड माझ्या दुःखाचं हे पान. तुझ्या छायेखाली कांड माझ्या दुःखाचं हे पान.
तुझ्या कृपेनं ग काळ माग नाही राहिला ग. तुझ्या कृपेनं ग काळ माग नाही राहिला ग. ओई, सोडा तिला रस्ता यायला ग, येडू आली पान खायला ग. सोडा तिला रस्ता यायला ग, येडू आली पान खायला ग.
सोडा तिला रस्ता यायला ग, येडू आली पान खायला ग. सोडा तिला रस्ता यायला ग, येडू आली पान खायला ग.
क्या बात! आहा! आयुष्यभर राहो असा तुझा माझं नातं. क्या बात! याच ठिकाणी साहेबांचं आगमन झालं आहे. महिला मंडळ साहेबांसाठी जोरदार टाळ्या. आयुष्यभर राहावं तुझं माझं नातं, माझ्या पूर्व पुण्याईचा घाल पानामध्ये कात.
माझ्या पूर्व पुण्याईचा घाल पानामध्ये कात, माझ्या पूर्व पुण्याईचा घाल पानामध्ये कात.
तुझ्या भक्ती रसामध्ये माय मी लागलो नाही लागा, तुझ्या भक्ती रसामध्ये माय मी लागलो नाही लागा. तुझ्या भक्ती रसामध्ये माय मी लागलो नाही लाग. सोडा तिला रस्ता यायला ग, येडू आली पान खायला. सोडा तिला रस्ता यायला ग, येडू आली पान खायला ग.
सोडा तिला रस्ता यायला ग, येडू आली पान खायला ग. सोडा तिला रस्ता यायला ग, येडू आली पान खायला ग.
चला. अहो हो. गाण्याचे लेखक कवी गुरुवर्य साजनजी बेंद्रे लिहितात, अमोल दादा सकट म्हणतात, आहे जो हरी जिवंत. या ठिकाणी नवरी नवरदेवाची ववळणी 551 रुपयाचे बक्षीस या ठिकाणी पाठवलंय. मॅडमचा मनपूर्वक आभार, धन्यवाद. आहे जो हरी जिवंत तुझ्या गाण्यात रंगणार, जळणाऱ्यांनो जळा पान साजनच रंगणार.
जळणारा जळा पान साजनच रंगणार, जळणारा जळा पान साजनच रंगणार.
हा बघा, आहे जो हरी जिवंत तुझ्या गाण्यात रंगणार, जळणाऱ्यांनो जळा पान रामभाऊच रंगणार.
जळणारा जळा पान साजनच रंगणार, जळणारा जळा पान साजनच रंगणार.
सांग यशस्वी शब्द अमोल कुणाचे नाही लागा, सांग यशस्वी शब्द अमोल कुणाचे नाही लागा. नवरी नवरदेवाच्या वतीने 51 रुपयाची सुद्धा ववळणी आली गरीबाला. सोडा तिला रस्ता यायला ग, येडू आली पान खायला. सोडा तिला रस्ता यायला ग, येडू आली पान खायला ग.
सोडा तिला रस्ता यायला ग, सोडा तिला रस्ता यायला ग, येडू आली पान खायला ग. सोडा तिला रस्ता यायला ग, येडू आली पान खायला ग. सोडा तिला रस्ता यायला ग, येडू आली, सोडा तिला रस्ता यायला ग, येडू आली.
सोडा तिला रस्ता यायला ग, येडू आली पान खायला ग.